शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज पंधरा डिसेंबर आणि एक विद्यार्थी दशेतला मुलगा आपल्याबरोबर आहे, साई अनिलराव सोनवणे. त्याची वयाची आता विसाव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. अनेक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. अनेक जण आपले वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करीत असतात, परंतु या विद्यार्थी दशेतील मुलाला आज असं वाटलं का शिरूर शहरालगत माईंचा म्हणजेच सिंधुताई सपकाळांचा आश्रम आहे आणि त्या ठिकाणी माईंनी आज अनाथाची माय म्हणून देशभरामध्ये माईंना आज समाज जवळून ओळखतो आणि ह्या माईंच्या संस्थेमध्ये आज साई अनिल सोनवणे आलेला आहे आणि त्यालाही वाटतं का खरंच या मुलांना जवळून पाहावं आणि त्यांच्या व्यथा, त्यांच्या आनंदामध्ये आपण काहीतरी सहभागी होऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद अश्रू पाहावेत, आनंद पाहावा, अशा या भावनेने आज आपण या संस्थेमध्ये आलो आहोत. आणि त्याने आज या त्याच्या वाढदिवसानिमित्त सगळे वेगवेगळे उप उपक्रम बाजूला सोडून साईने या मुलांसाठी जेवणाचा एक चांगला भोजनाचा एक प्रोग्राम आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मुलं आता ह्या क्षणाला जेवत आहेत. काय सांगणार आज साई, आज तुझा वाढदिवस आहे आणि आमच्या चॅनलच्या वतीने तुला खूप सारे शुभेच्छा आहेत. आज तू विद्यार्थी दशेमध्ये आहे आणि ह्या मुलांकडे तुला का वाटलं यावं, आज काय असं वाढदिवसानिमित्त वेगळं करावं असं वाटलं?
आज खरंच खूप छान वाटतंय, कारण आज म्हणजे आपण बघायला गेलं तर तसं आपण इतरांना खूप वेळ देतो, आपण आपण ना नाही तिथं आपण वेळ घालतो किंवा अजून नाही तिथं आपण ना नाही त्या गोष्टी आपण ना करत असतो. बड्डे दिवशी इकडं जा, तिकडं जा, इकडं फिरायला जा, नाही इकडे केक कापू, इकडं जाऊ, असं तसं काही गोष्टी. तसं मला म्हणजे आज असं वाटलं की यांना आपण आज एक ना टाईम, यांच्यावर एक टाईम स्पेंड करावा नाही का, ह्यांना जवळून पाहावं असं नाही म्हणून आपण तसं.
आता याच्यामध्ये साई बऱ्याचशा मुलांबरोबर तू भेटलाही असेल.
हम्म.
खरंच ही जी मुलं आहेत ते येणारे देशाचं भवितव्य आहेत आणि अशी मुलं आहेत या ठिकाणी की ज्यांना कुणाला आई नाही, कुणाला वडील नाही आहेत, अशा मुलांच्या सानिध्यामध्ये येऊन नवीन काहीतरी ऊर्जा या ठिकाणी मिळाल्यासारखे काय जाणवतं का या ठिकाणी आल्यानंतर?
जाणवतं.
काय वाटतं नेमकं या?
म्हणजे कसं की आता बघायला गेलं तर ह्यांना म्हणजे आपण म्हणतो तसं की एक सपोर्ट म्हणतो ना आपण आईवडिलांचा, तसा नाहीच आहे म्हणजे म्हणतो. तर मग ते कसं की त्यांच्या म्हणतो आपण त्यांच्या जे त्यांची एक will power build होती म्हणजे याच्याने, म्हणजे की बाबा आपलं कोण आहे, मग आपण एक त्या दृष्टीने आपण आपलं नाही म्हणतात पुढं भविष्य नाही आपण भविष्याचा विचार करतो.
एका खाडीचा वाटा म्हणू अशा पद्धतीने माईंच्या संस्थेमध्ये येऊन या लहान जे मुलं आहेत त्यांना आज सुरुची भोजनाचा आनंद घेत आहेत मुलं. आणि एवढ्या साऱ्या आता आपल्याला अनाथ म्हणता येणार नाही ना, कारण त्यांना माईंनी जी प्रेमाची शिकवण दिलेली आहे आणि एकतेची शिकवण दिलेली आहे आणि भविष्याविषयी आपलं जीवन कसं असावं याची छान शिकवण माईंनी त्यांच्या आश्रमामध्ये त्या हयात असताना देऊन गेली. आणि आज माई हयात नाही तरी सुद्धा ह्या मुलांमध्ये जे संस्कार दडलेले आहेत ते पाहताना खरं मन अक्षरशः भारावून जाते. आणि ह्या वाढचा दिवसानिमित्त या तुझ्या वाढदिवसानिमित्त या सर्व लहान मुलांकडून खरंच तुला मनपूर्वक अशा शुभेच्छा आणि सदिच्छा. पुढील असाच काळ तुझ्या हाताने ह्या मुलांची नेहमी काही ना काही देण्याची वृत्ती तुझ्यामध्ये जोपासली जावी अशी आमच्या चॅनलच्या वतीने तुझे अभिनंदन करतो आणि इच्छा प्रकट करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.